बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री सदानंद पुंडपाळ लिखित कथा पावणेर. दसऱ्यानंतरचे दिवस होते. भात कापणी आटोपली होती. धुळाप्पा सावंत भाताच्या वाप्यात नांगरणी करीत होता आणि त्याची मालकीन नांगरीच्या तासात हरभरा, वाटाणा, मसूर अशा कडधान्यांची पेरणी करीत होती. तेवढ्यात सतबा शेळके तिथं टपकला आणि म्हणाला, आगा तात्या, माझं तेवढं वावर नांगरून दे की का, वाळून घट झाल्यावर नांगर लागत नाही का? अरे हे कडधान तेवढं टाकून घेतो, मग तुझं नांगरूया, खरं तवर वक्कूत होईल का? अरे बाबा, ही 2-3 टपणी आहेत आणि बाजूच्या आडवणीत मसूर चांगली येते या, त्याच्यात ती टाकून घेतो आणि तुझं नांगरूया. मी नाही म्हणालोय काही. आमचं गिरटाचं रान आहे का, वाळलं की मग काय बी करा येत नाही. तेवढ्यात तिथं रानबा आला आणि म्हणाला, पोरानो, आमचा नाचणा कापून तसाच वावरात काकरीत कवळ्या घालून ठेवलाय, आता चांगला वाळून कुरकुरीत झालाय त्यो, चांदणा हाय तवर गोळा करूया रे. मग मार्गशीर्षकातल्या टिपूर चांदण्यात आणि सुखद गारव्यात तिन्ही सांजेला नाचण्याच्या कवळ्या गोळा करायला एके दिवशी फलटण बाहेर पडली. पोरानो, कवळाखाली हात घालताना आधी खुरप्यानं हलवून बघा रे, खाली चू साप किरडू उभीला बसलेला असतंय. म्हाताऱ्या कोताऱ्यांकडून अशा अनुभवाच्या सूचना मिळायच्या. तरणी ताटी पोरं हा हा म्हणता सारं वावर गोळा करायची आणि म्हणायची, तात्या, आमच्या मोहर कुठला आलंय का साप किरडू, ते आमच्या आधी जलामलंय होय का? नायकाच्या रामजाचं बोलणं, तू नामाचाच लोक वेगळं कसं बोलशील? तेला जाऊन विचार कुरणातला गवात गोळा करताना काय झालं ते. असा तुझ्यासारखा जवानीत होता, आम्ही सांगत होता खरा ऐकल तू नामा कसला. काय बी विचार न करता आडवाखाली हात घातला आणि घोणच ढसला हाताला. लगेच करड्याच्या आव्हानं घेतला डुईवर आणि पळत पळत नागोबुवाचं घर गाठलं. नशिबानं ती उभी घरात होता, तेनं मत्तीर घालून गळ्यात धोंडा बांधला म्हणून बरं झालं, नाही तर तू दिसलाच नसताच. गणू तात्यानं सगळा इतिहास सांगितला आणि रामजा वरामला. एवढ्यात पवाराच्या पक्क्यानं गवात बांधतात तसा दोन कट घालून भारा बांधलेला पाहून भीमाजा गरजलाच.
लेखा तुझ्या बानं तरी कधी असं बांधलं होतं व्हय रे? ते काय गवात आहे व्हय रे दोन कटावर बांधायला? तुझ्या गुरुजींना शाळेत हेच शिकवले व्हय रे? या आज्जाचं काहीतरीच असतंय. शाळेत काय भारं बांधायला शिकवतात व्हय का? तू कधी शाळेत गेलतास काही? अरे लेका म्हणून शानच म्हणतोय, मी शाळा शिकलो असतो तर इथं झट्ट खायला राहिलो असतो व्हय रे. तरी बी सगळं काय शाळेत शिकवून येत नाही, एकमेकांचं बघून बी शिकायला लागतंय. तुमची गत शिकल्याली आणि भकल्याली म्हणत्या तशी आहे बघ. तेवढ्यात पाटलाचा जानबा मामा आला. पोरांनो जरा इसरांती घेवा रे थोडा येळ. तात्या दे का जरा तंबाखू. त्याचा सल्ला ऐकून टार्गेट गणप्या म्हणाला, हेला आली लहर की ह्यो सांगतोय दुसऱ्यासनी जरा इसरांती घेवा रे म्हणून. त्याचा टोमणा ऐकून सारे खो खो करून हसायला लागले. तेवढ्यात तो म्हणाला, हे गणप्या लई बेंडल हाय, कुणाचा सबूत खाली पडू देत नाही. त्या दादा कोंडक्याबरोबर सिनेमात गेला असतं तर कुळाचं नाव काढलं असतं, पण ह्याचा बा पडला मुलकाचा हेकट, तो कुठला ह्याला पाठवतोय? मग ह्यो बसतोय इथंच हिची कळकाड तिची कळकाड करीत लांब लांब कॅस वाढवून फिरतोय सगळीकडे. गणपाच्या वर्मावर बोट ठेवल्यामुळे तो म्हणाला, जानबा मामा आमचा बाबा तुमचा मैत्र नव, मग तो बी तुमच्यासारखाच असणार. एकमेकाचं दोस्त सोबत्याचा बघा. हे ऐकून जानबा मामासह सारेच हास्यात सामील झाले. आता आणखी काही ऐकायला लागू नये म्हणून तोच म्हणाला, उठा रे उठा पोरांनो, घाई करा, काम येळत आटपायला हवं. त्यावर गणप्या हळूच म्हणाला, जानबा मामा काय अंगलट येतंय म्हटलं की असं कामाचं ख्याट लगेच काढतोय होय. हे ऐकून त्याचे दोस्त एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसू लागले आणि गणप्या काहीतरी बोललाय हे जानबा मामानं ओळखलं. तेवढ्यात चव्हाण मामा म्हणाले, अरे त्यो भडांग आणलेला कुठं आहे? त्यो परत घराकडे न्यायचा आहे काय? घेवा की रे पोरानू बचाक बचाक भरे. मग भडंगाच्या पिशवीत सगळ्यांनी हात घालून जेवढी मुठीत मावेल तेवढा घेऊन तोबरा भरायला सुरुवात केली आणि 5 मिनिटात त्याचा फडशा पाडला. भडंग संपला आणि जानबा मामा म्हणाला, आता उठा, जल्दी करा, 10 वाजायच्या आत काम सपाय पाहिजे. मग सारेच कामाला लागले आणि हा हा म्हणता सारा नाचना बांधून झाला.
महादू तात्या, पावणेर करणार म्हणला होतास, त्याचं नावच काढीन असते. करणार हायच नव काय, आम्हाला आशेवरच ठेवणार? गणपानं मुद्द्यालाच हात घातला. अरे लेका, असं कसं करीन? एवढा नाचना जुंधळा मळून होऊ दे, शेंगा काढूया आणि दणक्यात पावणेर करूया. म्हणजे आम्हाला तवर वाट बघाय पाहिजे म्हण की. तवर दात घासून तयार राहावा सगळी आहे. गणपाची मल्ली नाती. भारं बांधलं ना नाचना उन्हाळ्यात सवडीनं मळायला खळ्यावर होळ्या घालून ठेवणार काय लगेच मळायचं आहे का? नाही रे, एक दिवस वाळू देणार आणि परवा दिवशी मळायचं आहे. मग सारा नाचना कणसं वर करून खळ्यात मांडून ठेवला. तर दिनकर पाटील म्हणाला, आता बघ तो कसा राऊंडावर हात वर करून उभ्या राहिल्या शाळेतल्या पोरासारखा दिसतोय. अगा राऊंडावर नव, ग्राउंडावर. पक्क्यानं तारं तोडलं. अरे सुकाळीच्या, मी काय तुझ्यासारखा शाळेत गेलोय होय रे? राऊंड काय आणि ग्राउंड काय एकच. दिनकर पाटलाची परतफेड. मग नाचना एक दिवस उन्हात तापल्यावर मळणीसाठी सारी तयारी करून रात्रीची जेवणं आटोपून ते खळ्यावर झोपायला गेले आणि एका निजवर चांदणी उगावल्यावर मळणीला सुरुवात झाली. 5-6 बैलांची दावण खळ्यात फिरू लागली आणि काट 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 असा आवाज करीत नाचण्याची काडं मोडली जाऊ लागली आणि कणसातले दाणे खाली पडायला लागले. उजाडता उजाडता मळणी पूर्ण झाली आणि दावणीच्या बैलांना सोडून खुट्ट्याला बांधलं. घराकडून कोणीतरी चहा खारी घेऊन येण्याची वाट न बघता महादूतातानं तिथंच 3 दगड मांडून चुलीवर चहा केला. फुर्र फुर्र करून तो सगळ्यांनी ढोसला आणि काड गोळा करायला सुरुवात केली. गणप्या, ही काड म्हणजे शेरडं आणि दुभत्या गाई म्हशींचा पाहुणेरच. एकदा का शेरडाने या काडीत तोंड घातलं की कुडूम कुडूम आवाज करीत पोट भरल्याशिवाय ते कोणाच्या बाला बी हटणार नाही ते. हे त्यांचं टानिक आहे म्हण की. गणपा, तू काय ते म्हण बाबा, मला त्याच्यातलं काय बी कळत नाही. काड उचलून झाल्यावर खळ्यात पसरल्या नाचण्यावरून निंगडीचा साळोता फिरून त्यातील गोंडाळ घोळ बाजूला केला आणि नाचणं दुपारपर्यंत खळ्यात सुकवलं. आमची मालकीन आणि संत्याच्या रकमीला चाळण घेऊन येवा म्हणून सांगितलंय. बापू, तू आणि राजबा सुपानं नाचणं होता, तासाभरात काम संपतंय. हे चाळण्याचं काम चालू असतानाच उरलेला घोळ चोट्यानं बडवून चाळायला दिला आणि नाचण्याची रास तयार झाली. ती संध्याकाळी पूजा करून मापाच्या बुट्टीनं शांतपणे पोत्यात भरायला सुरुवात केली. रास भरताना कोणीही आवाज गलबला करायचा नाही असा रिवाज असायचा. ही रास भरताना गुरव, न्हावी, सुतार, चांभार असे कोणीतरी बलुतेदार आलेला असायचा. त्याचा मान राखून बुट्टीनंच त्याच्या धोतराच्या खोळात नाचणे घातले जायचे.
यावेळी शेतकरी किंवा त्याचा बलुतेदार कोणीही नाखुशीचे शब्द काढायचा नाही. असा सारा प्रेमाचा मामला असायचा तो. नाचण्याची मळणी झाली आणि जोंधळ्याची कापणी किंवा उभ्या पिकातच कणसांची शेंडलणी करायला सुरुवात झाली. बायका डोक्यावर बुट्टी घेऊन उभं धाट वाकवून कणसं शेंडलायच्या. त्यांना मजुरी म्हणून कणसच दिली जायची. काही जण उभा जोंधळा कापून त्याचा घूड लावून ठेवायचे आणि खळ्यावरच कणसं सवडीनं शेंडलायचे. ही गिड्डी गवळण आहे ना मग, कणसच सांगतात ते. सतबा शेळके, केदगळ्यात ही जात चांगली येते म्हणून शान आम्ही तेच पेरताव, कडवा बी चांगला असतोय. यानंतर त्याची मळणी ही शेतकऱ्याचा कस बघणारी बाब असायची. कारण कणसात असणारी घुस अंगाला लागली की असंही एक खास सुटायची आणि जीव नकोसा व्हायचा. रामज्या, रात्री दगडाच्या कपरीनं अंग चांगलं घासून आंघोळ कर रे बाबा, जोंधळ्याची घुस लई वाईट. महादू तात्या. नाचणीच्या काडीसारखी जोंधळ्याचा कडबा हे गुरांचं पौष्टिक खाद्य असतं. यानंतर भुईमुग काढणी सुरू झाली तरी महादू तात्या पावणेराचे नाव काढीना, पण गणपा खनपटीलाच बसला होता. अगा तात्या, हे सगळी कामं करून घ्या लागलास कारण पावणेराचं नावच काढीना असते. करणार आहेच ना मग? अरे अजून गवात कापायचा आहे ना मग, तवाच दणक्यात करूया पाहुण्यार. गवात कापायला आल्या नाहीसा तरी तुम्हाला सगळ्यांनी बोलवणार आहे. मी गवात कापायला येणारच का, जातोय कुठं? भुईमुग काढताना चार बैलांच्या कुळवानं सरी धरून भुईमुगाचं शेत कुळवलं जायचं आणि 150 बायका मुले तिथे शेंगा काढायला जमा व्हायच्या. संध्याकाळी त्यांनी काढलेल्या शेंगांचे 12, 16, 20 असे वाटे केले जायचे आणि त्यातील एक वाटा मजुरी म्हणून दिला जायचा. लहान मुलांची कुरकू ठेवलेली असायची. त्यातील शेंगा मालकीन घेऊ लागली की ती महिला म्हणे, अगं काकू, पोरगीची कुरकू आहे ती, त्यातलं कशाला घेतीस? अगं जास्ती घ्याय नाही, उद्याला देतो तुला कुरकू भरून. काकू, एवढीशी पोरगी शेंगाच्या आशेनं दिवसभर उन्हात राबली आहे की ग. पार्वती, मना समजत नाही वय ग, ही घे तुझी कुरकू, आता तरी झालं नव तुझ्या मनासारखं. असा सारा मामला प्रेमाचा आणि माणुसकीचा. भुईमुगाचं वेल हेही नाचण्याच्या कांडासारखंच शेरडांचं आवडतं खाद्य. ते इतर गवतात मिसळून दिल्यावर मान वर न करता ती चरत राहतात. यानंतर येते महत्त्वाचं काम, ते म्हणजे गवत कापणी.
उन्हाळ्याची चाहूल लागलेली, उकाडा वाढलेला असायचा. गवत कापणी मजुरीवर न करता पावणेर करून एकाच दिवसात आटोपण्यात येत असे. पावणेर हा ग्रामीण भागातला शेतकऱ्यांच्या जीवनातला सहकाराचा एक आदर्श वस्तुपाठ. ज्याच्याकडे मोठे कुरण असते, मळवी असते, डोंगर लिलावावर घेतलेला असतो, असे शेतकरी गवत कापणीसाठी 5-25 पुरुषांना पावणेराला बोलवतात. माधू तात्यानंही नाचणा जोंधळा कापायला मळायला आलेल्या सगळ्यांना पावणेराला बोलावलं. गणपा म्हणाला, तात्या लई दिवस वाट बघितली, म्हटलं तात्या बोलवते का नाही? अरे भाडव्या, मी काय खोटं बोलणारा सावकार वाटलो वय रे तुला? तसं नव्ह का, आता वय झालंय, ध्यानात राहिलं नाही तर. तुझ्या बाप्पा पक्षी 20 वर्षांनी मोठा आहे, पर त्याच्यासारखा गळ्यात गुडघं घेऊन बसायला नाही. या प्रेमाच्या संवादानंतर साऱ्या पाहुणेकरांनी तात्यांच्या घरी चहासोबत वरकी खाऊन वर पान तंबाखूचा बार मारला आणि आपापला वेळा घेऊन घराबाहेर पडले. बायकांना वेळेत जेवण आणण्याची ऑर्डर देऊन यजमान 2-4 विळ्या आणि सहानेचा धार लावायचा दगड घेऊन बाहेर पडला. बबन, पाण्याची ती कळशी तेवढी घे खांद्यावर, असा आदेश. ए किसना मा, एका कळशीनं काय होईल, आणि एक घागर घ्यावा, उन्हाचा दिवस आहे इथे. धोंडीबा सकपाळाचं म्हणणं. रघबा, तू घे रे दुसरी घागर भरून. असा सारा लवाजमा कुरणाकडे निघाला आणि तंबाखूचा बार मारून कामाला लागला. मग एकमेकाची थट्टा मस्करी करीत गवत कापणी वेग घे. मध्येच कुणाला तरी लहरी आणि बाबन्या म्हण रे या गाणं अशी फरमाईश होई. मग तूही लाजत लाजत, कुणी सांगा या येडीला माझ्या गुलछडीला, तुझ्यासाठी आलो मी सासूरवाडीला, अहो सांगा या येडीला, असं गाणं खड्या आवाजात म्हणे. आणि मग जानबा मामा लगेच म्हणे, आता ह्याच्या बाला सांगायलाच पाहिजे, पोरग कामातनं जाण्याआधी त्याचं लगीन उरकून घे, सासूरवाडीला जायला आत्तापासून झुरायला लागलं ये. सासूरवाडीला जाताना तू कसं नटून थटून जातोस ते? भाडव्या, जानबा मामाची सासू तिला उलट्या पकाचा कोंबडा कापून घालती या, म्हणून शांत तो सासूरवाडीला जायला एका पायावर तयार असतोय. रंगाजाची मल्लीनाथी. यावर सगळेच हसून त्याला दाद देतात. तात्या, आत्ता कुठला कोंबडा आणि कुठलं मटान, जावई आला काय आणि गेला काय सगळं सारखं, नव्याचं 9 दिवस असत्या ते. खरं आहे का? खरं या पोरासनी कोण सांगणार? आणि अजून पोरीचा पत्त्या नाही आणि ही बाशिंग बांधून बसल्यात ना, तिला काय करायचं?
अरे लगीन झालं तरी आम्ही नवरा बायको 2 वर्ष एकमेकांचं तोंड बघित नव्हता हो, आणि तुम्ही भडव्यांनू एकमेकांचा हात हातात घेऊन राजरोज फिरत्या जा. आगा खलीच बदलली, त्याला काय करणार. तेवढ्यात शंकर तोरशाचं गवत कापणं पाहून महादेव सावंत म्हणाला, अरे शंकर्या, हे गवात कापतोस का उकिरडा उकिरतोस? सुकाळीच्या भुईबरोबर काप की, असं वार वार काय करतोस? आई शाळेत शिकतोस ना मग? आगा गप गा, आणि कसं कापायचं? आणि शाळेत काय गवत कापायला शिकवतात होय का? तुझ्या तात्याला विचार, माझ्याबरोबर पैज लावायचा, कारण एकदा बी जिंकला नाही. माझ्याबरोबर पैज लावणार भलं भलं आलं आणि तोंड काळं करून गेलं बी. महादू म्हणतोय ते खरं आहे. गवात कापण्यात त्याचा हात धरणारा या 5-25 खेड्यात कुणी नाही. तेवढ्यात जेवण आलं आणि सगळ्यांनी कापणी थांबवली. जोंधळ्याची खरपूस भाकरी आणि तुरीच्या डाळीच्या सांडग्यावर ताव मारण्यात सारेच गुंतले आणि त्यांचं बोलणं बंद झालं. भाताच्या ढेकळावर गरमागरम वरण्याची आमटी पडल्यावर साऱ्यांनीच भुरके मारत तो संपवला. तेवढ्यात गणपा तात्या म्हणाला, मुला ताक आणलंय ना मग? अगा तात्या, ही काय बिंदगी आहे ना मग, दुसरी बी भरलेली आहे. मग तिखट सांडग्याने झालेली जिभेची आग आग पेला पेलावर ताक पिऊन कमी करण्यात आली. हेला म्हणत्यात ताक, नाहीतर कल जानबा मामाच्यात गेलताव, ताक म्हणून फळक पाणी दिलत. गणपानं जानबा मामाची मुद्दाम कळ काढली. हे उंडकं काय सांगतंय, आमचं बी ताक दाट आणि ताजच होतं की. अगा या गणप्याला सगळ्यांची थट्टा करण्याशिवाय काही येत नाही, तू कशाला रागावतोस? गणप्या, तंबाखू जरा पाहिजे काय रे? अरे तुझ्या बाला सांगित नाही, चोरून खाण्यापरीच असं राजरोज खाल्लेलं बरं असतंय. जानबा मामाची परतफेड. अका मी कधी तंबाखू खातोय होई? याला चेष्टा करायला काहीतरी विषय पाहिजे असतोय. आमच्या बाबाला बी माहिती आहे मी तंबाखू खाईत नाही ते. हं, उठा रे, दिस मावळण्यापूर्वी गवात कापून व्हाया पाहिजे, अजून लई आहे. महादू तात्याचं फरमान. मग पान तंबाखूचा बार मारून सारे तयार झाले आणि जोमानं कामाला लागले. मी जवानीत होतो तेव्हा अंगठ्या एवढा पिसुरीचा गड्डा आडवा आला तरी खुरप्यानं सहज कापून टाकीतो, सगळीजण बघित बसायची. संतू तात्या, हे काकूला सांग, तिला पटल ते. संजय गावकराची टिपणी. बाकी काय नसलं तरी खरं आहे ते. ते बघूनच त्याच्या सासऱ्यानं जावई करून घेतलाय त्याला. जानबा मामाचा टोला आणि हे ऐकता साऱ्यांचीच हसून हसून मुरकुंडी वळली.
असं करता करता दुपारचे 2 वाजले आणि आडोळाची वेळ झाली. पुन्हा जुंधळ्याच्या भाकरीबरोबर डाळीचा झुणका आणि एक एक कांदा घेऊन सगळ्यांनी त्याचा फडशा पाडला आणि दिवस मावळेपर्यंत कापणीचं काम संपत आलं. पोरांनो, आम्ही हे उरल्याला गवात कापताव, तवर तुम्ही आडवं करून ठेवा, म्हणजे गवात किती झालं ते बी समजेल. मग सारी तरुण मंडळी 5-5 पेंड्यांची आडवं मांडून ठेवण्यात गुंतली आणि त्यांनी हा हा म्हणता ते काम पूर्ण केलं. शाबास रे माझ्या वासरांनो, असं काम केल्यावर कोण नावं ठेवील तुम्हासनी? माधू तात्याची शाबासकी. सारेजण आपापली खुरपी, सहानीचा दगड, दोऱ्या, बिंदगी, घागर आणि सारं सामान घेऊन घरी आले. पुन्हा एकदा चहा झाला आणि मंडळी आपापल्या घरी गेली आणि रात्री 8-8:30ला एक एक करून जमू लागले. मग लगीवरच एका बाजूला धोत्राच्या सोग्यानंच कप पुसून दुसऱ्याकडे सरकवणं आणि तोंड कसं नुसतं करीत मदिरा पान सुरू झालं. थोड्या वेळानं जेवणाची पंगत बसली. इस्तारीवर 2 बचका भात, रश्श्याची वाटी, मटण आणि रक्ती, दही कांदा, लिंबूची फोड आणि ज्वारीची भाकरी असा सागर संगीत बेत केला होता. मधूनच पुन्हा बाटली फिरवली जाई. गणप्या घे जराशी, तुझ्या बाला कोण सांगतंय, घे. जानबा मामाचं खिजवणं. माझ्या वाटणीची बी तूच पी, तुला एका कपानं काय होणार, सगळी बाटली लागती या, मला ठावा हाय. गणपाचा उलटवार. जेवण झक्का झाला हा पुरी, मटण बी कवळच आहे, नाहीतर संतोबाच्या जेवायला गेलतो चावून चावून दात दुखायला लागलं, तव्हाच तुला कवळी बसवायला लागली वाटतं. जानबा मामाचा शेरा आणि सगळ्यांचे हास्याचे फवारे. मग थोडा वेळ बोलणं बंद आणि रश्याचे मारलेले भुरके आणि नाक ओढल्याचे आवाज याखेरीज काहीच ऐकायला येत नव्हतं. मग भाकरीचे पाचुंदे केव्हा संपले समजलंच नाही. मामा साहेब पिवा जरा गरम गरम रस्सा, सर्दी जाईल पळून. रकमा काकूचा आग्रह. बघ तीच काय, तिची वाटी रिकामी झाली बघ. रंगा मामा. जेवण होताच पान तंबाखूची देवघेव होई. अरे गणपिया, सुपारी तरी खा की रे, अशानं तुला कोणीतरी जवळ करेल होय रे. मग दे की एक खांड, असं म्हणून तोही हात पुढं करायचा. गणप्या, जेवण झालंय नवरा आता चांगलं? माधुतात्याची विचारणा. अगा तुला उगाच माधुतात्या म्हणत नाहीत, नाहीतर जानबा मामा बघ वाढू का नको वाढू का नको करतोय नुसता.
गणपाने जानबा मामाची कळ काढली. भडव्या, कधी बघितलास रे हे? तुझा बा माझ्या घरातच लहानाचा मोठा झाला आहे. अगा मना ते काय माहीत नाही वय का, उगा चिडतोस काय बघितलं? भलताच बेंडल आहेस रे तू. ह्याला लवकरच लग्नाच्या बेडीत अडकायला पाहिजे, नाहीतर ह्याचं काय खरं नाही. माधू तात्या, लागा का मला काळी नकटी का असं ना चालती. जानबा मामानं घाव घातला आणि सारेच हसायला लागले आणि त्यांचा दिवसभराचा कामाचा ताण नाहीसा झाला. अशा खेळीमेळीच्या वातावरणात पावणेर पार पडे आणि यजमान आणि पावणेरकरी दोघंही संतुष्ट होऊन आता उद्या कुणाचा याचा विचार सुरू होई. एवढ्यात माधू तात्या, सगळ्यांनी सांग सोमवारी आमच्याकडे यायचा हा, असं संतू जाधव सांगे. अरे तू सांग की, तू काय लाजतोस काय? तसं नव्ह गा, तू जरा जाणता माणूस, तुझ्या शब्दाला मान हाय म्हणून शान म्हटलं. संतू तात्याचा खुलासा. बुधवारी रकमीचं गवात तेवढं कापून देऊया रे, म्हातारी एकलीच हाय, तिला आम्ही नाही तर कुणी मदत करायची. माधू तात्याचं समाजभान. त्यावर होकार दर्शवून मग दुसऱ्या दिवसाच्या पावणेरचा विचार करीत सारे आपापल्या घरी जात आणि दिवसभराच्या कामानं अंबलेलं अंग अंथरुणावर पडता झोपेच्या स्वाधीन होई. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.